राजधानी आंध्र प्रदेश हैदराबाद, अरुणाचल प्रदेश इटानगर, आसाम दिसपूर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी, गुजरात गांधीनगर, हरियाणा हरियाणा चंदीगड, ह हरी हिमाचल हिमाचल प्रदेश शिमला, कर्नाटक ब बंगलोर बंगलोर.
हं, नेहा.
आसाम दिसपूर, आंध्र प्रदेश हैदराबाद, अरुणाचल प्रदेश इटानगर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी, गुजरात गांधीनगर, हरियाणा हरियाणा चंदीगड, हिमा हिमाचल प्रदेश शिमला, झारखंड रांची, कर्नाटक बंगलोर.
Very good. हां, नूतन. आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश हैदराबाद, इटा अरुणाचल प्रदेश इटाईनगर इटानगर, आसाम दिसपूर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी, गुजरात गांधीनगर गांधीनगर, हरियाणा चंदीगड, हिमाचल प्रदेश शिमला, झारखंड रांची, कर्नाटक ब- बंगलोर.
इटानगर. नेक्स्ट, रितिका.
आंध्र
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश हैदराबाद, अरुणाचल अरुणाचल प्रदेश इटानगर.